बोईसर येथे रस्त्याच्या खड्ड्यात दुचाकी आदळून चिमुकल्याचा मृत्यू. पालघर जिल्ह्यातील बोईसर येथे सकाळी नऊ वाजताच्या सुमारास मधुर हॉटेल चौकातून एक व्यक्ती दुचाकीवरून दोन लहान मुलांना घेऊन जात असताना रोडवरील खड्ड्यात दुचाकी गेल्यामुळे दुचाकीवर दोन लहान मुले बसली होती आणि दुचाकी खड्ड्यात आदळून त्यापैकी एक तीन वर्षीय चिमुकला रस्त्यावर फेकला गेला आणि त्याच्या डोक्याला जबर मार लागला व त्यातच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. विशेष म्हणजे तारापूर एमआयडीसीतील खराब रस्त्याबाबत आम्ही वारंवार बातम्यांच्या माध्यमातून नेहमीच एमआयडीसीचे लक्ष वेधत असतो. मात्र फक्त रस्त्यांची डागडुजी केली जात असे, परंतु रस्ते पुन्हा जशाच्या तसेच खड्डेमय होताना दिसत आहेत. मधुर हॉटेलच्या बाजूचा रस्ता पावसाळा असो अथवा नसो नेहमीच खड्डेमय असतो. आज अखेर चिमुकल्याचा जीव गेला. जर वेळेत रस्ता दुरुस्त केला असता तर ही दुर्दैवी घटना घडली नसती. अशा खराब रस्त्यामुळे आणि एम I D C प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे नाहक येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास सहन करावा लागत आहे. या दुर्दैवी घटनेमुळे बोईसरमधील जनतेचा रोष मात्र एम I D C प्रशासनावर दिसून आला. आपण पाहत राहा निर्भीड समाचार.